जपान कोणाकडे आहे? Japan Japan
Japan
हा रस्ता अ, कुठे रस्ता जापान जाईल ना रस्ता
Japan Japan
हा कोण तुम्हाला कोणी जायचं आहे
जपानले
जापानला जाऊ जावाले
जपानला
हा
हो
नायगावहून काढावं लागेल गाडी.
नाही
जपानला जावासाठी नेविका बांधून जावं लागेल.
हो.
आता मी कोणता घोटंगावर कुठे जाय ना?
गोटेगावला जायचं आहे का?
जपान जपान जपान
नाही जापानला जापानला जाऊ तर हा हा रस्ता कुठून जावा रस्ता कुठून त्यावाला?
हा रस्ता इकडे डेपोकडे कच्चा आहे, या इकडे नको हे हा या हातावर फिरवायचा.
डेपो हां हां
सीधा नायगावला जायचं.
नवेगाव जाईल. हा ठीक आहे नवेगाव
मग नवेगाव मग म्हणजे नवेगावहून जपानला जावं लागेल.
हो.
अच्छा.
मग न म्हणजे अ, नवेगाव मग ते विचारू हा.
नायगावात विचार जा. चांगल्या माणसाला. जपानमध्ये कोणता
म्हणजे तुम्ही चांगल्या भेटला आम्ही तुम्हाला विचारलो आम्ही.
हा तुम्ही बुजुर्ग बुजुर्ग असा बरोबर
बुजुर्ग का म्हणजे तुम्हाला कसं आहे माहिती आहे इकडला येईल का ना कोणता गाव कुठे आहे, कोणता टोला कुठे आहे?
कोण कोणता गाव कोणता कोणता रस्ता कुठे जाते असं नाही का?
म्हणजे आम्हाला जपानचा जो टोला आहे त्या टोला जाणे आम्हाला जपान टोला जिथे सर्वात जास्त म्हणजे आपले नाही का हे राहतात आपला
जपान टोला
इंग्रज.
इ- इंग्रज नाही का इंग्रज तिथे जाणे
हा जपान टोला
हम्म.
कोळमी टोला आहे मांडोखाल आहे तिकडं बोडी आहे बोर्दा आहे हा
हां बोर्द आहे बोर्द
आपलं जापान टोला पाहिजे.
आपले फक्त जपानला जाणे जपानचा जो टोला आहे आम्ही आलो ना अमेरिकाहून आम्ही अमेरिकाहून आलो तर आम्हाला जाणे येते जपान टोल्याला म्हणजे जपानचा जो टोला
हा हा
पण आता म्हणजे रविवार रहिवासी आम्ही ग- गोंद्याची हो असं नाही का?
आहे
हा
आम्ही रहिवासी गोंद्याची हो. आता बहुत दिवसानंतर आलो मी फिरवले असं नाही का आम्हाला?
असं फिरायला आम्ही इकडे फिरायला आलो.
आता सांगा कोणतरी नवेगाव जा, नवेगाव जा तुम्ही तुम्ही ती चांगला बांध आहे म्हणून तर ते बांध पहा म्हणला ना चांगला फिरून जाय म्हणला.
हा अच्छा लागणार रे दादा.
हं?
जपान टोला एवढ्या कुठेतरी आहे म्हणलं आम्हाला नवेगाव बांधामध्ये.
नाही गावामध्ये
हो नवेगाव म्हणजे जवळ जायला तर भेटून जा म्हणला असं नाही का?
इथे बंगाल कोणाकडे आहे बंगाल?
मंगाली मग टीबी कॅम्प.
हा
हा टी पी कॅप
फेवरेट कॅम्पला जात का हा
बोटाई.
बोटा इकडं आहे
आता बुटायला आहे का?
हा.
तर मग नवेगाव विचारून जा म्हणून भेटून जा आपल्याला.
हा बुटाईला जावं लागेल म्हणजे अर्जुन जावं लागेल बुटाईला.
मला गोवा इकडेच आहे का?
हा?
गोवा पण इकडेच आहे का?
गोवा इकडं नसे तिकडेच आहे.
हा तिकडेच आहे म्हणजे कुठाकडे नगावकडेच का?
बुटाई बुटाई.
बोटा इकडे तिकडे विचारून नका धन्यवाद धन्यवाद काका धन्यवाद.
बुटाकडे गोवा आहे.
बुटाईला जावं लागेल.
ठीक आहे बाबा.
धन्यवाद काका धन्यवाद. लो हाती म्हणून सांगल्या हाते
अर्जुन येऊन सीधे जा या बाहेरून अर्जुन येऊन गाडी टाकल्या का एकदम गोळत गेला.
हात हात मिळून घ्या भेटल्या तर
गोवात जास्त का?
बाबा हात मिळवा धन्यवाद सांगल्याबद्दल कोणी सांगत नाही जमान्यामध्ये नाही का?
धन्यवाद. हा सर धन्यवाद. तुम्ही सांगा मिळून घ्या हात मिळून रे या तुम्ही
म्हणून तुम्ही चांगल्या वेळात वेळ देऊन टांगोळी धरून
अर्जुनीला जावं लागल
अरे बाबा हात मड.
चांगले आम्ही तुमचे फार फार आभारी आहोत.
अर्जुनीला जावं लागेल आणि
हा
आम्ही तुमचे फार फार आभारी आहोत.
माहूर कुळात
तुम्ही टंगा देऊन आम्हाला तरी पण वेळात वेळ देऊन आम्हाला सांगल्या पूर्ण इन्फॉर्मेशन त्याबद्दल आम्ही तुमचे फार फार आभारी आहोत.
हा मोरगावच्या मोरगाववर पडल अर्जुन येऊन गेल्यावर.
तिथे भेटेल आपल्याला गोवा.
हा.
अच्छा मोरगाव गेल्यावर गोवा भेटते.
मोरगाव नाही, मोरगावहून मग हरणं गाडी टाकला का नाही इथे डो बुटाईवर जाते.
हां नाही तिथून मग तो गोवा तिथे त्याच रोडला आहे.
गोवा गोवा.
हा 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 का होया?
हे खोली हो
खोली हो
नाही ते तो तो दिसते तो मोठा पहाडी दिसते तो
तो ढोलो हो
पहाडी. डोलाव.
काय चार होला
ढोला पाण्याचा
पाणी नदी. छान
आमच्या शॅम्पलला तर म्हणत बरोबर आमच्या शॅम्पलला तर बाबांनी तरी पण आम्हाला हेल्प केला सांगितलं आम्हाला जाताना हे जो- हे जो-
डायरेक्ट अर्जुनीला.
धन्यवाद काकाजी. हा पडला तुमचं नाही का? म्हणून पडलं तुम्ही.
बोर सांगते बोर सांगते
आधी कामल्या?
बोटायला सीधा बाबा अर्जुन येऊन टाकला नाही गाडी.
हां.
सीधी बुटायला निघते.
ठीक आहे ना पाहून टाकून कुठे इथून निघाल्यावर तिकडे इकडून इकडून नाही का इकडून?
हा. हा.
तर आम्ही जाऊन तर कोडीपूर हा रस्ता कोडीपूर चल.
हा हा रस्ता त्या या त्यामुळे भेटत त्या.
कोणत्या? अं, नवेगावल्या नवेगाव का अर्जुनीवाले?
त्या समोरच्या समोरच्या. हा डेपोचा फाटा सोडावा लागेल.
हां.
हा हा डेपो जाईल डेपोकडे जाईल. हा अशी गाडी फिरवतो.
हां. हां.
अशी ह्या हातावर.
हां. हां.
सीधे डायरेक्ट नाही गावलं जाते.
नवेगाव जाते ठीक आहे.
हा.
धन्यवाद काकाजी.
आणि मग का नाही तिकडूनही गेलो का नाही सीधा अर्जुनीकडे इकडं नाही.
हां. हां. हां.
इकडं कोमाड्याला एक जण होता.
हां.
कोटी सांग याला सांगलीला रोड भुलला होता.
हां.
म्हणलं हा कोमाड्याला जाते. तुला जावायचं आहे तर डायरेक्ट अर्जुनी अर्जुनीला जा.
हां. अर्जुनीच्या. हां. हां. ठीक आहे धन्यवाद काकाजी.
हो जा.
हां ठीक आहे.